नमस्कार मित्रांनो, मी अनिल जगताप. आज आपण आलो आहे आमच्या जगताप फार्मला. तर व्हिडिओ बनवायचे एकच कारण आहे मित्रांनो, की ऑक्सिजन झाडं किती महत्त्वाची आहे तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो मी. या मित्रांनो, ही जी झाडं दिसतात तुम्हाला, ह्या झाडाचं नाव आहे कदंबा. ही मोठी झालेली झाडं आहे. तर ह्या झाडाला सर्वात जास्त ऑक्सिजनचं प्रमाण आहे आणि ती स्वतः मी लावलेली आहे. तर तुम्हाला आतमध्ये पण दाखवतो मी झाडं लावलेली. या मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा एवढाच विषय आहे. आज 10 जुलै आहे. 10 जुलैला आपल्याला झोपताना आज एसी लावावा लागतोय. ह्या महिन्यात गेल्या वर्षी थोडी थंडी वाजत होती, पण ह्या महिन्यात आपल्याला गरम पण होते एवढंच होतंय. मग तुम्ही विचार करा, जर जुलै महिन्यात जर एसी लावावं लागत असेल तर आपल्याला मार्च, एप्रिल, मेमध्ये काय परिस्थिती असेल. त्यासाठी मित्रांनो, मला तरी असं वाटतंय की सर्वांनी एक किंवा दोन झाडं लावली पाहिजे आपल्या घराभोवती. जिथं जागा असेल तिथं झाडं लावली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो मित्रांनो. धन्यवाद.